काय भाव गेली? पाच रुपये. वाल काय भाव गेले बाबा? साडेतेरा रुपये किलो. बरं. कोथिंबीर काय भाव गेली?
चार रुपये.
क्वालिटी मस्त क्वालिटी. चार रुपये जुडी. बरं. वांगे काय भाव गेले
चालेल.
सर? वांगे काय भाव गेले?
नंबर घेऊन टाक, फोन लावून.
शंभर रुपये कॅरेट. बरं.
एकतीसचा रिपोर्ट लागला तुमच्या फोन नंतर मला.
कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी?
सम्राटचे.
सम्राट. काय काय बॅग गेली?
काही एकावन्न रुपये गेली आता.
अठरा नगाची.
अठरा.
ओके.
वाटलंय ना, कुठे कुठं चालले ते? अडीचशे कुठं, साडेचारशे कुठं, काय अडीचशे.
काय भाव गेली? अडीचशे रुपये. किती किलोची बॅग आहे?
तेरा.
तेरा रुपये किलोची बॅग आहे.
साडेचारशे पाचशे जायले मग आता एकादशी आलं ना उद्या.
बरं बरं.
काय भाव गेला?
दोनशे बेचाळीस रुपये. बावन्न. दोनशे बावन्न बरोबर. बरं. किलोवर गेलं की पेरू? आणि द्राक्ष?
किलो चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो गेलं. आणि पेरूचे भाव? तीस रुपये किलो. बरं. द्राक्षाची क्वालिटी बघू दे एकदा. ओके. मिरची कशी गेली? वीस रुपये. हम्म. मध्यम क्वालिटीची मिरची वीस रुपये.
दोन्ही पण काय निवडले नाही.
गाजर आणले शेतकऱ्यांनी. काय भाव गेले? तीन रुपये किलो. फक्त तीन रुपये किलो. एक नंबर क्वालिटी शिमला मिरची आहे. आपण काय भाव गेले विचारू. काय भाव गेली? काय भाव गेली मिरची? शंभर रुपये जाळी, म्हणजे बॅग. किती? अकरा किलोची बॅग का? काय भाव गेले कांदे?
म्हणजे काय भाव आता आता?
किती किलो? बारा रुपये किलो. उन्हाळ्याचे आहे की?
काय भाव गेला दादा वाल वाल?
तो बारा रुपये.
बारा रुपये किलो. बर. घेवडा आहे, एक नंबर क्वालिटीचं घेवडा आहे. काय भाव गेला घेवडा?
एकोणीस.
एकोणावीस रुपये किलो. चांगले रेट आहे, कमीच झालेले.
नको टाकू हा.
नाही.
टाकून द्या. काय रे, थांब थांब रे थांब.